हिंगोली येथे ओबीसी जिल्हा समितीची बैठक संपन्न. दिनांक 12 जानेवारी दुपारी 12 वाजता शासकीय हिंगोली विश्रामगृह येथे हिंगोली जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाजातील सर्वपक्षीय नेते, व्यापारी तसेच कर्मचारी यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये येणाऱ्या काळात ओबीसीच्या समस्या आणि ओबीसीच्या मागण्यासाठी मोर्चेचे नियोजन करण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व महत्त्वाचे पक्षीय नेते तसेच व्यापारी वर्ग तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय! मा जिजाऊंचा जय असो! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय! जय भवानी! जय शिवाजी!
एकच पर्व! ओबीसी सर्व! एकच पर्व! ओबीसी सर्व! ओबीसी एकजुटीचा! ओबीसी एकजुटीचा!
सर्वप्रथम तर मा जिजाऊ यांना आज त्यांचा जन्मदिवस. सर्व ओबीसी बांधवांकडून सगळ्या देशातील तमाम नागरिकांना मा जिजाऊ जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही हिंगोली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज या हिंगोली रेस्ट हाऊस येथे बैठक आयोजित केलेली होती. येणाऱ्या काळामध्ये ओबीसीची संघटना मजबूत करण्यासाठी या ठिकाणी आजची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये महत्वाचे काही निर्णय घेण्यात आले आहे. या बैठकीमध्ये हिंगोली जिल्ह्यात लवकरच 21 सदस्यांची कृती समिती तयार होणार आहे. त्या समितीमध्ये सर्व पदाधिकारी तसेच काही नेत्यांचे त्या ठिकाणी समाविष्ट होणार आहे. येणाऱ्या काळात ओबीसी बद्दल जेही काही निवेदन असतील, आंदोलन असतील, मोर्चे असतील, त्या ठिकाणी त्याची चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या काळात हिंगोलीमध्ये या आमच्या ओबीसीच्या सर्व नेत्यांवर किंवा कोणत्याही नेत्यावर जर यापुढं राज्यात जर समजा कोणी जर खालच्या पातळीवर जर भाषा करत असेल तर ओबीसी शांत आता बसणार नाही. ओबीसी त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. या ठिकाणी लवकरच आमचे ओबीसीचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावर जी खालच्या भाषेत शिवीगाळ जी चालू आहे, जी त्यांना अरेतुरेची जी भाषा चालू आहे, त्या भाषेचा विरोध लवकरात लवकर ओबीसीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मोर्चाच्या माध्यमातून करणार आहेत. आणि यानंतर मात्र ओबीसी जर त्यांनी जर जे काही ज्या लोकांना शिक्षण नाही किंवा जे लोकांना बोलण्याची तमीज नाही आणि समाजावर वारंवार वारंवार ओबीसीच्या विरोधात बोलतायत, त्यांना उत्तर देण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील ओबीसी आता शांत बसणार नाही, ही या ठिकाणी भूमिका ठरलेली आहे.
नाही, ओबीसी समाजाचा मोर्चा जो या समोर निघणार आहे आणि निश्चितच काढू, परंतु तो ओबीसी समाजाच्या ज्या मोर्चामध्ये फक्त एक धनंजय मुंडे साहेब यांच्यावर होत असलेली खालची भाषा हे तर आहेच, किंवा वंजारी समाजात किंवा ओबीसीचे धनगर असतील, माळी असतील, बंजारा असतील किंवा मायक्रो ओबीसी असतील, यांच्या समाजातील याचे अधिकारी असतील, किंवा वकील असतील किंवा इतर जे शैक्षणिक वर म्हणजे महत्वाचे पदाधिकारी या सामाजिक किंवा राजकीय, मग याआधी सुद्धा मला वाटतं एक 6 महिन्याआधी किंवा वर्षाआधी छगन भुजबळ साहेब यांच्यावर एकेरी उल्लेख करून त्यांच्या वयाचा सुद्धा भान न ठेवता वयावर टीका टिप्पणी झाली. त्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब असतील, त्यानंतर आपले पंकजताई असतील, आता आता दमानिया लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना जाऊन 12 वर्ष झाले तरी सुद्धा त्यांच्यावरही त्यांनी जे खालच्या पद्धतीची भाषा वापरून टीका केली, हे एक महत्वाचं आहे. आणि ओबीसी समाजातील जे महामंडळ आहेत, मग महाज्योती असेल, त्याला अद्यापर्यंत वारंवार आम्ही आवाज उठवून निवेदन देऊन शासन निधी देत नाही. त्यानंतर शेळी मेंढी महामंडळ अहिल्यादेवी होळकर यांच्या नावे महामंडळ स्थापित करून त्यांनाही धनगर समाजावर अन्याय होत आहे. त्यानंतर वसंतरावजी नाईक साहेब जे महाराष्ट्राचे 11 वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांच्या नावाने महामंडळ स्थापन केलं, परंतु ते महामंडळाला 1 रुपयाची दमडी सुद्धा हे शासन किंवा या आधीचं शासनही न देता, तसेच इतर मॅक्रो ओबीसी साठी केलेले महामंडळ आणि विविध जे आरक्षित मध्ये योजना असतील, शिष्यवृत्ती असेल ओबीसी समाजातील, त्या विद्यार्थ्यावर अन्याय होतोय. कुठलीही शिष्यवृत्ती दिल्या जात नाही, कुठल्याही महामंडळाला निधी दिला जात नाही. म्हणजे या माध्यमातून जे ओबीसीचे आर्थिकदृष्ट्या आणि जे शिक्षणासाठी पात्र असलेले विद्यार्थी यांच्यावर होणारा अन्याय हे सुद्धा मुद्दे या मोर्चामध्ये ताकदीने आम्ही उठवू. आणि या एवढं सांगतो की अधिकारी असतील किंवा राजकीय नेते असतील, मग भुजबळ साहेब असतील, पंकजताई असतील, धनंजय मुंडे साहेब असतील, पडळकर साहेब असतील, हाके साहेब असतील किंवा ओबीसीतले बंजारा समाजातील नेते असतील, यानंतर जर काही विशिष्ट लोकांनी कुठलीही जात कोणत्या जातीच्या विरोधात नसतील, मी पुन्हा एकदा सांगतो, जातीची इथं भांडणच नाहीत. भांडणं फक्त हे आडगळीत पडलेले नेते ज्यांना कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही, हे अभ्यास फक्त स्वतःचं राजकीय अस्तित्व साबित ठेवण्यासाठी महाराष्ट्राचं समाजात तेढ निर्माण करून भांडणं लावण्याचं काम करतायत. आणि याच नेत्यांना कुठेतरी प्रत्युत्तर देण्यासाठी हा मोर्चा निघेल एवढं मी सांगतो.